ले ले आए। ती, जिल्हा प्रमुखाच्या वाढदिवसाला गेल्यानंतर श्रीवर्धन मध्ये जाऊन एक घोषणा केलेली आहे तुम्ही जर महायुतीचा धर्म पाळला नाही तर आम्ही सुद्धा श्रीवर्धन मध्ये येऊन उमेदवार उभा करू तर आमचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने त्यांना चॅलेंज आहे तुम्ही मध्ये जाऊन तुमचा उमेदवार घोषित करा किंवा उभा करा आमचं काहीही म्हणणं नाही आहे आणि राहिला प्रश्न आम्ही धर्म पाळला की नाही आत्ताच भाईंनी सांगितलं सन्माननीय सुधाकरजी घारे यांच्या जिल्हा परिषद वार्डमध्ये जी लीड खासदार साहेबांना आहे ती लीड सन्माननीय आमदारांच्या जिल्हा परिषद वार्ड नाही आहे मग खऱ्या अर्थाने काम कुणी केलं बारणेसाहेबांचं बारणेसाहेबाला पाडायचं काम कोण करत होतं हे सन्माननीय आमदारांनी शोधून काढावं आणि महाराष्ट्राची संस्कृती आहे महिलांचा सन्मान करणं ती आपल्या घरातली असो किंवा बाहेरची असो पण आपला कार्यक्रम आहे उठ दुपारी आणि सुपारी याच्या माध्यमातून आपण कधी पण उठायचं आणि आमच्या सन्माननीय आदितीताई तटकरे यांना कधी काळी मांजर कधी शेमडी पोरगी अहो ज्या महिला ज्या आदिती ताई आज पूर्ण महाराष्ट्राचं चा चांगल्या प्रकारे महिलांचं चा नेतृत्व करतायत एक मंत्री म्हणून चांगलं काम करतायत या मतदारसंघाचे नाही तर महाराष्ट्राचे प्रश्न सभागृहात मांडतायत त्या ताईंना जर तुम्ही असं संबोधत असतान तर सर्वसामान्य महिलांचा तुम्ही सन्मान करता का हे तुम्ही पहिले पहा आणि प्रत्येक पक्षाची भूमिका असते की आपला पक्ष वाढला पाहिजे आपली संघटना वाढली पाहिजे त्यासाठी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष गाव भेट दौरा आणि आमची संघटना बळकट करण्याचं काम करत हो। आहोत आमचे कार्यकर्ते मोठं करण्याचं काम करत आहोत कार्यकर्त्यांना बळ देण्याचं काम करत आहोत त्यामुळे आणि माणूस हँग कधी होतो मोबाईल असू दे किंवा माणूस ज्यावेळेस वेळेस जमीन सरकते त्यावेळेस माणूस हँग होतो आपण हँग का झाला आपण जी कामं केलेत ती काम जनतेच्या हिताची नाही स्वतःच्या हिताची केलेत म्हणून आज आपल्यावर ही वेळ आली आणि राहिला विषय आमच्या उमेदवाराचा तर आमची निशाणी किंवा उमेदवार फक्त निशाणी पण सुधाकर आहे आणि उमेदवार आणि आम्हाला माहिती आहे तटकरे साहेबांवर आमचा सा विश्वास आहे की सुधा भाऊंना उमेदवारी ते कशाही प्रकारे देते आपण फक्त आपला विचार करा एवढाच या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सांगते धन्यवाद